मंडळी नमस्कार. आज अशी एक चमत्कारिक वनस्पतीचा पाला जो तुम्हाला अनेक आजारांपासून बरे करू शकतो हा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचे आयुर्वेदिक फायदे सांगणार आहे. Antiseptic, antibiotic, antifungal, BP, sugar level, creatinine level, तुमचे पांढरे केस काळे करणे, केस गळतीसाठी, रक्तस्राव, जखम, मुतखडा, तोंड येणं, गुडघेदुखी आणि अंगाची सूज या सगळ्यावर आणि सगळ्यात जास्त म्हणजे तुमची त्वचा रोग ह्या सगळ्यांसाठी अत्यंत फायदेशीर अशी ही वनस्पती आहे. तुम्हाला माळ रानावर इकडे आज हल्ली शहरात सुद्धा सापडते, परंतु ग्रामीण भागात माळरानावर आणि तुमच्या शेतीत सुद्धा आढळणारी, शेतीच्या बांधावर आढळणारी ही वनस्पती. याची अनेक नावं आहेत. हिला एक दांडी, टणटणी, दगडीपाला, कंबरमोडी, जखमजुडी, बुगडी, हिंदीमध्ये याला परदेशी किंवा लांगली देशी असं म्हणतात, संस्कृतमध्ये याला संदन असं म्हणतात. याच्या फुलाला बंदुकीचं फूल असं देखील म्हटलं जातं. अशा प्रकारची ही कुरमोडी, कुरमोडी देखील हे नाव ह्या वनस्पतीचं आहे. सर्वत्र आढळणारी ही वनस्पती आहे. हिचे अनेक सारे फायदे आहेत. हे सगळे फायदे आपण एक एक करून बघणार आहोत. सगळ्यात मोठा याचा जो फायदा आहे, हिला नावच दिलेलं आहे जखमजुडी. बघा, तुम्हाला जर रक्तस्राव झाला, जखम झाली, याचा पाला चोळायचा, याचा रस जर तुम्ही लावला, तुमच्या डेटॉलपेक्षा 100 पट भारी, कुठलाही साईड इफेक्ट नाही, लगेच जखम बरी होते. रक्तस्राव जर व्हायला लागला असेल तर याचा पाला चोळून याचा रस जर तुम्ही त्या बोटाला लावला किंवा जिथे रक्तस्राव होतो तिथे लावला तर 100% रक्तस्राव थांबतो. त्याचबरोबर अँटीसेप्टिक म्हणून काम करतं, अँटीबायोटिक म्हणून देखील काम करतं. तुम्हाला जर त्वचारोग झालेला असेल तर त्याच्यामध्ये अँटीफंगल म्हणून हा पाला आहे ना, फक्त जिथे त्वचारोग झाला आहे तिथे हा चोळा रोज तुम्ही 2 वेळा बघा, तुम्हाला त्या त्वचारोगामध्ये देखील अत्यंत चांगला फायदा तुम्हाला होणार आहे. BP normal करायचा आहे, शुगर लेवल, क्रिएटनाइन लेवल जर तुमची वाढलेली असेल, याच्यामध्ये हा जो तुम्हाला पाला दिसतो, याची पानं दिसतात, या पानाचा रस काढून घ्या आणि 1 चमचा रस सकाळी उपाशीपोटी घ्या, रात्री झोपताना 1 चमचा रस घ्या. बघा, सलग 21 दिवस जर तुम्ही हा उपाय केला तर तुमची BP, sugar level आणि क्रिएटनाइन लेवल हे तिन्ही पण नॉर्मल येणार. 100% आयुर्वेदिक, कुठलाही साईड इफेक्ट याचा नाही. आता पुढचा फायदा आपण बघणार आहोत. पांढरे केस तुमचे जर झालेले असतील कमी वयामध्ये, अनुवंशिक असतील तर त्यात फरक पडत नाही, परंतु कमी वयामध्ये जर तुमचे पांढरे केस काळे करायचे असतील, कमी वयात पांढरे केस झालेले असतील तर तुमच्या शरीरामध्ये केसांसाठी आवश्यक जे पोषक घटक आहेत ते पोषक घटक या पाल्याच्या रसामध्ये असतात. तुम्हाला काय करायचं आहे की जवळजवळ एक 100 ते 200 ग्रॅम पाला एकत्र करा. याचा रस तुम्ही काय करायचा आहे, कपड्याच्या साहाय्याने घ्या किंवा तुम्हाला मिक्सरच्या साहाय्याने देखील याचा रस तुम्ही घेऊ शकता. हा रस घ्यायचा, ह्या रसाला खोबऱ्याचं जे तेल आहे ह्या खोबऱ्याच्या तेलामध्ये याला मिक्स करायचं, हे उकळवायचं आणि हे तेल केसांना मालिश करायचं. सलग 2 दिवसाआड तुम्ही जर केसांना मालिश केली तर तुमची केस गळती थांबते आणि नियमित जर तुम्ही हे तेल लावलं तर पांढरे केस देखील काळे होतात कमी वयात झालेले. अशा प्रकारचा फायदा याचा आहे.
पुढचा अत्यंत महत्त्वाचा फायदा याचा आहे तुम्हाला मुतखड्यामध्ये. जर तुम्हाला मुतखडा झालेला असेल, 15 mm पर्यंतचा मुतखडा याचा पडतो, यासाठी तुम्हाला याचा 2 चमचा रस कोमट पाण्यामध्ये सकाळी उपाशीपोटी घ्यायचा आणि झोपताना देखील 2 चमचा रस कोमट पाण्यामध्ये घ्या किंवा डायरेक्ट 2 चमचे तुम्ही तसे जरी घेतले तरी देखील याचा सलग 11 दिवस जर घेतलं तर 15 mm पर्यंतचे मुतखडे देखील याने पडतात. तोंड जर तुमचं येत असेल तर काय करायचं, कोमट पाण्यामध्ये कपभर पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा 1 चमचा याचा रस टाकायचा आणि याने गुळण्या करायच्या, तर तोंड येण्याची समस्या देखील निघून जाते. अनेक जणांना 50शी नंतर गुडघेदुखी होते किंवा अंगावर सूज येते, अशा वेळेस हा पाला काय करायचा, गरम करायचा आणि रुमालात गरम करून जर भांडला तर गुडघेदुखी देखील तुमची थांबणार आहे, त्याचबरोबर अंगावरील सूज देखील निघून जाते. इतका चमत्कारिक याचे उपाय आहेत. बघा मंडळी, तुमच्या भागामध्ये या वनस्पतीला काय म्हणतात नक्कीच तुम्ही सांगू शकता. बघा, टणटणी, दगडीपाला, कंबरमोडी, जखमजोडी, बुगडी, हिंदीमध्ये परदेशी, लांगलीदेशी आणि संस्कृतमध्ये संधान असं मला नावं माहिती आहेत, परंतु तुम्हाला याचं कुठल्या नावाने तुमच्या भागात ओळखतात हे नक्कीच तुम्ही कमेंट करा. एक दांडी, बंदुकीचे फूल असंही आहे. कंबरमोडी याला का म्हणतात तेही सांगतो, कारण याचं जर जास्त सेवन केलं तर नक्कीच याचा त्रास कमरेला देखील होतो, म्हणून प्रमाणात याचं सेवन करायला पाहिजे. अशा प्रकारच्या अनेक साऱ्या वनस्पती आयुर्वेदातल्या आपल्या आजूबाजूला असतात, फक्त आपल्याला माहीत नसतात आणि ह्या सगळ्या वनस्पतीची माहिती व्हावी म्हणून आपलं ALL AROUND आयुर्वेद मराठी हे जे काही फेसबुक पेज आहे हे तुम्ही नक्की पाहत राहा, फॉलो करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.